अ, नमस्कार मित्रांनो, अ, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अ, जे काही सध्याच्या स्थितीला अ, रूपां रूपांतरितच्या फेरीसाठी अ, नियोजन सुरू आहे शिक्षण आयुक्त कार्यालयातून, अ, त्या संदर्भामध्ये आपण रात्री लाईव्हच्या माध्यमातून बरीच माहिती बघितली. अ, तात्काळ लाईव्ह संपल्या संपल्या पवित्र पोर्टल या संकेतस्थळावर अ, जे काही बुलेटिन आहे ते प्रसिद्धीपत्रक काल उशिरापर्यंत अ, प्रसिद्ध झालं. अ, त्या अनुषंगानं जी आपण लाईव्हच्या माध्यमातून चर्चा केली की तुम्हाला सांगितलं होतं, स्वतः प्राथमिक शिक्षण अ, आयुक्त कार्यालयातील जे काही उपसंचालक अ, शिंदेसाहेब आहेत त्यांनी प्रत्यक्ष जाऊन जे काही सैनिकी कल्याण बोर्ड आहे त्या ठिकाणी अ, तुम्हाला काल सांगितलं की एक दोन तीन जिल्हा परिषदेची जी काही माहिती आहे ते काल मिळणं अपेक्षित होतं. मात्र त्या ठिकाणी काही अडचणी आल्यामुळं ती जी काही माहिती आहे ते सैनिकी बोर्डांना अ, ती माहिती मिळू शकली नाही. म्हणून त्यांनी तीन तारीख म्हणजे तीन दिवस अर्थात अठराच्या ऐवजी त्या ठिकाणी त्यांना एकवीस जूनपर्यंतची मुदत दिलेली आहे. तात्काळपूर्वी चौदा जूनपर्यंत त्यांनी माहिती मागवलेली होती. अ, एकदम तात्काळ त्या ठिकाणी जलदरित्या कामसुद्धा होत होतं, माहिती मागवलेलं पूर्ततासुद्धा होत होती. प्रत्यक्ष अ, शिक्षण आयुक्त आपले सूरज मांढरे साहेब अ, कॉलच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधत होते कल्याण बोर्डला. सोबतच जे काही आपले शिंदेसाहेब आहेत त्यांनी प्रत्यक्ष फिजिकली त्या ठिकाणी जाऊन अधिकारी वर्गाशी चर्चा करून कशा पद्धतीनं लवकरात लवकर ते डेटा उपलब्ध होईल आणि त्याची नाहरकत जे काही एन ओ सी असते ते लवकरात लवकर कसं उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून स्वतः शिंदेसाहेब त्या ठिकाणी प्रत्यक्ष सैनिकी कल्याण बोर्डांकडे जाऊन पाठपुरावा करत आहेत. प्रस्तावापासून तर त्याच्या एन ओ सीपर्यंत आणि त्याच्या जे काही जागा आहेत इथंपर्यंत स्वतः शिंदेसाहेब पाठपुरावा करत आहेत. मित्रांनो, तात्पर्य एवढंच सांगायचं की काल जर एन ओ सी मिळाली असती तर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये ती जी काही यादी आहे रूपांतरित फेरीची ती झाली असती. मात्र ती एन ओ सीला आता एकवीस तारखेपर्यंत विलंब म्हणजे वाट बघावं लागेल किंवा तत्पूर्वीसुद्धा मिळू शकते. जर डेटा समजा उपलब्ध झाला सगळा तीन चार जिल्हा परिषदचा तर त्यापूर्वीसुद्धा एन ओ सी मिळू शकते. त्यानंतर मिळाल्याच्या नंतर तसं पवित्र पोर्टलवर जे काही रूपांतरित फेरीची जे काही टेस्टिंग आहे ते ऑलरेडी सायमल्टेनियसली दोन्हीही सुरू प्र प्रक्रिया असल्यामुळं पुन्हा एकदा डेटा मिळाल्याच्या नंतर एन ओ सी मिळाल्याच्यानंतर नॉर्मली एक जनरल मेरिट लिस्ट लावण्यासाठी त्या ठिकाणी टेस्टिंग होईल. त्याचं काम जास्त नाही, एक दहा ते बारा तासाचं काम असते. त्याच्यानंतर तात्काळ जाहिरात जी काही आपली यादी आहे ती जाहीर होईल. तत्पूर्वी जे काही भूकंपग्रस्तच्या जागा होत्या पडताळणी करण्याचं काम होतं, तर ते आयुक्त स्तरावर त्या ठिकाणी पडताळणी करणं पूर्ण झालेलं आहे. आणि ह्या दोन्हीही बाबी एकत्रितरित्या पूर्ण झाल्यामुळं आणि शासन निर्णय व जे काही कोर्टात पिटिशन आहेत या याचिका या सगळ्या न्यायप्रविष्ट असलेल्या बाबी पडताळून सगळ्या गोष्टी एकत्रित करून म्हणजे कोणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं मेरिट लिस्ट लावण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. काल प्रसिद्धी माध्यमातून जे काही प्रसिद्धीपत्रक आले बुलेटिन, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ती जी काही यादी लावण्याची तजवीज आहे ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे अतिशय जलदरित्या. त्यामुळे मित्रांनो आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की अजून थोडासा विलंब वाट बघायला पाहिजे पाहिजे म्हणजे बघावंच लागणार आहे, कारण ना हरकत आहे, कारण ना हरकत प्रमाणपत्र मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळं नक्कीच लवकरात लवकर ते मिळाल्या मिळाल्या एक मला वाटतं जास्त दिवस नाही लागणार, एकवीस तारखेपासून एखादी एक दोन दिवस इकडे तिकडे होतील. मात्र मित्रांनो कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारसोबतच प्रशासन, आयुक्त कार्यालय, प्रशासन अधिकारी सगळी सकारात्मक आहेत. आपल्यापेक्षा जास्त गतीनं त्यांचं त्या ठिकाणी पाठपुरावा आणि काम सुरू आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे मित्रांनो की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढील जी काही यादी आहे ते लवकरात लवकर लागणार आहे. नैराश्यामध्ये जाऊ नका. आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे की काही लोकांच्या चुकीच्या मागण्यामुळं किंवा चुकीच्या सांगण्यामुळं प्रसारमाध्यमामध्ये मुलं नैराश्यग्रस्त होत आहेत. तर माझी एक आपल्याला विनंती आहे की नैराश्यग्रस्त होऊ नका. जी काही माहिती आहे ती आपण यूट्यूबच्या माध्यमातून Sandeep kamble official चॅनलच्या माध्यमातून एकदम जलद आणि अधिकृतरित्या देत असतो. त्यामुळं इतर गोष्टीवर किंवा अफवावर किंवा कुठल्याही दिशाभूल करणाऱ्या गोष्टीवर आपण लक्ष देऊ नका, एवढंच सांगतो मित्रांनो. आणि जे काही विथ इंटरव्ह्यूची यादी आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये जुलैच्या महिन्यामध्ये लागेल, कारण जे काही आचारसंहिता आहे विधान परिषदेची, ती विधान परिषद चार जे काही जागा होत्या, आता हे अकरा जागांची एक निवडणूक जाहीर झाली, मात्र ती जी विधान परिषदेमध्ये सूट घेतलेली होती तर ती केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यादी संदर्भात घेतलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये विना मुलाखतीची यादी तर जाहीरच होईल, विथ इंटरव्ह्यूसह जी काही यादी आहे मुलाखतीसह तर त्याला परमिशन न घेतल्यामुळं आणि काही तांत्रिक समस्या निर्माण झाल्यामुळं ती यादी आत्ता लागू शकत नाही. मात्र जुलैच्या महिन्यामध्ये दोन हजार सतराची आणि या टेट सेकंडमधली जेवढ्या काही प्रलंबित भरती आहेत, यादी लागणं अपेक्षित आहे, जेवढ्या जागा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या जाग्यांची यादी, निवड यादी जुलै महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये लागेल. सध्याच्या स्थितीला इथंच थांबतो मित्रांनो. या काही गोष्टी आहेत, आपण काळजीपूर्वक लक्ष घ्यावं, लक्षात घ्यावं आणि अफवांपासून दूर राहावं एवढं सांगतो. आणि Sandeep kamble official चॅनलला जर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि याच्यापेक्षा वेगळे प्रश्न असतील तर नक्की आपण कमेंट्समध्ये आपल्याला उत्तर देऊया, ते कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय भीम.